नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 77मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभची मावस बहीण निधी त्याच्याकडे येते आणि निखिलने ज्या मुलीला सिग्नलवर बघितलं तिचे आढेवेढे न घेता तो रिया आणि मोनाजवळ सरळ सांगून टाकतो. आता पुढे दुसऱ्या दिवशी सकाळी रिया उठून नेहमीप्रमाणे गॅलरीत येते, तर आज तिला गॅलरीत ग्रीटिंग कार्ड आणि एक रेड रोज दिसते. त्यावरही सॉरी फॉर येस्टरडे असं एक सुंदर मेसेज असतो. तिच्या चेहऱ्यावर हलकेच हसू येते. ग्रीटिंग कार्डवर तर सुंदर मेसेज असतो, तो वाचून ती हलकेच असते. असे काही 8-10 दिवस निघून जातात. अनु आणि निधीचं छान जमतं. अनुने रियासोबतही निधीची ओळख करून दिलेली असते. तिघीही छान मैत्रिणी झालेल्या असतात. एक दिवशी सायंकाळी अनु रिषभला भेटायला येते. भाई, काय चाललंय तुझं? अनु, कुठे काय? रिषभ, भाई तू रियाला कधी सांगणार आहे तुझ्या फिलिंगबद्दल, की फक्त तिला केबिनमध्ये बसून बघत राहणार आहेस? अनु, सांगेल, होईल. आयुष्यात पहिल्यांदा इतकी सुंदर फिलिंग अनुभवत आहे मी. तिच्या उत्तराची भीती वाटत आहे मला, म्हणून थोडा वेळ घेत आहे. रिषभ, भाई इतका विचार तू केव्हापासून करू लागलाय? तिच्या वागण्यातून साफ दिसते की ती पण तुला लाईक करते. तिला एकदा सांगून बघ, तिचा सहवासही तुला अनुभवता येईल. आधीच उशीर झालाय, अजून वेळ नको घालू भाई. अनु त्याला समजावत म्हणते. रिषभही थोडा विचार करतो. ठीक आहे अनु, या वीकेंडला आपण बाहेर जातोय. तू, मी, रिया, नील, निधी. तेव्हाच काय ते बोलू तिच्याशी. रिषभ, ए भाई खरंच? अनु खुश होत म्हणते. काका काकूंना सांगावं लागणार, म्हणजे रियाची परमिशन घ्यावी लागेल. रिषभ, डोंट वरी भाई, मी सगळं बघते. अनु, ओके, नीलशी पण बोलून घेतो मी. रिषभ दुसऱ्या दिवशी रिषभ नीलला या विषयावर बोलून सगळं सांगतो. आपलं तर ठीक आहे भाई, पण त्या करीमला या वेळी आपल्यासोबत घे, नाहीतर उगाच पुण्यात आला तशी एंट्री करायचा. नील हसत म्हणतो तसं रिषभही त्यावर हसतो. आणि मलाही एकट्याला ड्रायव्हिंग करावी लागणार नाही. तुझी बहीण काय महाराणीसारखी बसेल बाबा. नील, माझी बहीण कशाला, मी करेल ना. सध्या अजून तुला काही दिवस ड्रायव्हिंग करता येणार नाही. आराम कर म्हटलं तर तेही ऐकलं नाही तू. एवढं तरी ऐक बाबा, नाहीतर काकू मला म्हणतील. नील, ओके, मग करीमला पण सोबत नेऊ. तसाही तो फॅमिली मेंबरसारखाच आहे. रिषभ, गुड, पण जाणार कुठे? नील, ते अजून ठरलं नाही. 2-3 डेजसाठी जाऊ, पण तसंही खूप कंटाळा आला आता, सो म्हटलं यावं फिरून. रिषभ, कंटाळा की अजून काही कारण आहे? नील हसत म्हणतो.
अनु ना एक नंबरची खबरी झाली, सगळं सांगते तुला. तसं नील हसतो. इकडे ऑफिस संपल्यावर अनु रियाकडे जाते आणि सगळ्यांशी खूप गप्पा मारते आणि रियाच्या बाबाकडून बाहेर जाण्याची तिच्यासाठी परमिशन घेते, पण सोबत मोनाही येण्याचा हट्ट करते. अनु तिलाही यासाठी होकार देते. तसं ती खुश होते. आता तुम्ही सगळे सोबत आहे म्हटल्यावर मला काही काळजीच नाही. जा मस्त एन्जॉय करा, हेच वय आहे मज्जा मस्ती करायचं, पण काळजी घ्या. बाबा त्यांना थोडंफार इन्स्ट्रक्शन देतात. कधी जाणार आहात? बाबा, या विकेंडला जाऊ काका. अनु, ठीक आहे, तू जेवण करूनच जा, हल्ली खूप कमी येते इकडे. बाबा, हो काका. सगळेजण बऱ्याच वेळ गप्पा मारत असतात. रात्री अनु जेवण करून घरी जाते. आल्या आल्या ती रिषभच्या रूममध्ये जाते आणि तेथे आधीच निधी असते. भाई, परमिशन भेटली. अनु. तसं रिषभच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तर अनु आणि निधी नाचायला लागतात. पण भाई, आपण जाणार कुठे आहोत? निधी, ते अजून ठरायचं आहे, बघू. रिषभ, कुठे का असेना पण बाहेर फिरायला जायचं म्हणून त्या दोघीही खुश असतात. आजच्या भागामध्ये येथेच थांबूया. हे सगळे कुठे फिरायला जाणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.